बातमी परभणीतून. परभणीतील गंगाखेड तालुक्यातील गौनडगाव इथं गोदावरीचं पाणी थेट शेतकऱ्यांच्या आणि गावकऱ्यांच्या घरात शिरलंय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पशुधनाचंही मोठं नुकसान झालंय. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दिवाकर माने यांनी.
गंगाखेड तालुक्यातील गौंडगाव शिवारामध्ये अक्षरशः पाण्याने कहर केलेला आहे. गोदाकाठी असलेलं हे गौंडगाव गाव आहे आणि ह्या गावामध्ये सध्या आपण बघू शकतो काय परिस्थिती आहे. प्रशासनातर्फे आकडेवारी देण्यात येत आहे, परंतु गौंडगाव हे गाव आहे ह्याच्यामध्ये प्रशासनाने कुठलीही आकडेवारी दिल्याचं नाही असं इथले स्थानिकचे शेतकरी मंडळी म्हणत आहेत. आपल्यासोबत तेच काही लोक आहेत, ते दाखवतील किती पाणी आहे आपल्यासोबत. एकतर कमरे एवढं पाणी आहे आणि या गोदाकाठेला एवढं पाणी आलेलं आहे. किती वर्षानंतर हे पाणी आलंय?
हे पाणी 2006च्या नंतर, म्हणजे पहिल्यांदा 6ला आलं पण एवढं आलं नव्हतं, ह्याच्यापेक्षाही पण जास्त पाणी आलेलं आजच्या कंडिशनला. आता हे आखाडे हे बरेचसे गावातलं नुकसान झालेलं आहे. ह्यांचे हे आखाड्यावाल्याच्या शेळ्या गेल्यात, काही मेंढ्या गेल्यात, काही कोंबड्या गेलेल्या आहेत. आणि प्रशासनाला आम्ही अजून काही शासन इकडं कोणी आलं नाही, कोणी यायला सध्या तयार नाही आहे. आणि शासनाला आमच्या मंडळामध्ये पुन्हा अतिवृष्टी होऊन सध्या पाऊस पडला नाही म्हणतोय. अक्षरशः आज आमचे बोंड वाहून चाललेत, नुसते नासून गेलेत बोंड. तुम्हाला दाखवायचे असले ते बोंड सध्या आम्ही दाखवू शकतो. सोयाबीनचं नुकसान झालंय आणि एवढी अतिवृष्टी होऊन बी म्हणते मंडळात नुकसान नाही. आमचं शासनानं तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून गंगाखेड तालुक्याला पहिला न्याय द्यावा.
तर आपण हे ग्राउंड रिपोर्ट सध्या दाखवत आहोत. शेतकऱ्यांचंच नाही तर रहिवाशांचं देखील नुकसान झालेलं आहे. यांचे ढोरं वाहून गेलेले आहेत. तर हे बघा, हे जे ठेवलेलं आहे हे ढोरांसाठी बांधलेलं एक काय म्हणतात मामा याला?
हे गोठा आहे ढोराचा.
गोठा आहे. तर ते गोठा पूर्णपणे पाण्यामध्ये दिसत आहे. आणि एकंदरीतच बघितलं तर हे सिंदफणा नदी आणि जायकवाडीतून पाणी सोडल्यामुळे ही पूर परिस्थिती निर्माण झाल्याचं असं कळून येत आहे. आणि वरून अजून 2 दिवस अतिवृष्टी देखील सांगण्यात आली आहे. एकंदरीतच शेतकऱ्यांना तात्काळ मदत भेटावी अशीच देखील ह्यांची मागणी आहे. आणि NDTVच्या मार्फत आपण हे वारंवार ग्राउंड रिपोर्ट दाखवत आहोत की किती दयनीय परिस्थिती सध्या झालेली आहे. NDTV मराठीसाठी दिवाकर माने, परभणी.